नमस्कार, Aparnaskitchenमध्ये मी अपर्णा तुमचं आज स्वागत करते. नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुरू झालेलं आहे आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण मागच्या वर्षी जशा रेसिपीज केलेल्या होत्या तशाच यावर्षीही छान छान रेसिपीज करणार आहे. आणि आज आपण करणार आहे लाटीवडी, सांगली कोल्हापूरची स्पेशल, सांगली कोल्हापूर आणि आमचा साताराही. हां, या भागातली स्पेशल लाटीवडी आपल्याला प्रत्येकीलाच यायला पाहिजे. चमचमीत, थोडी झणझणीत, अगदी आपल्या माणसांसारखी मी म्हणते. ही लाटीवडी कशी करायची आहे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, यातल्या बारीक सारीक टिप्सही पहा आणि फॉलोही करा. हे बघा तर अशी मस्त खमंग खुसखुशीत आणि आठ दहा दिवस टिकणारी लाटीवडी आहे ही. कशी करायची आहे ते पाहूया.
तर आपण आता करणार आहे लाटीवडी. इथे आपण कणिक घेतलेली आहे एक वाटी किंवा कपने घेतली तरी एक कप घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण बेसन पीठ म्हणजे डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं, तेही एक वाटी घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा आपण तीळ घालणार आहे. इथे आपल्याला थोडासा असा ओवा, ओवा घातला की असा थोडा चुरून घालायचा, थोडी कोथिंबीर आणि लाल मिरची पावडर, सगळं आपण असं एकत्र करायचं आहे. यावरती आपण गरम तेल घेतलेलं आहे. हे दोन चमचे मी गरम करून घेतले तेल, दोन टेबलस्पून. असं परात घेतली म्हणजे व्यवस्थित मळता येतं. थोडंसं हिंग हळदी घालणार आहे मी, हळद हिंग. सगळं तेल आपण चोळून घेतलेलं आहे. याला दोन टेबलस्पून तेल घेतलं होतं. तेलामुळे अगदी खुसखुशीत होणार आहे वडी आपली. लाटी वडी साधारण आठ दहा ते दिवस आरामात टिकते. नॉर्मल पाण्याने हे मळणार आहे. घट्ट मळायचं आहे आपल्याला, मऊ नाही मळायचं, घट्ट मळूया आपण हे. अगदी अर्धी वाटीच पाणी लागलं असेल बघा एवढ्याला. हे असं मळलंय आपण आणि यावरती हे थोडंसं तेल घातलं म्हणजे चिटकणार नाही. आणि हे आता आपण बाजूला ठेवूया झाकून. दहा ते पंधरा मिनटं हे झाकून ठेवायचं आहे. आपलं आतलं सारण आपण करेपर्यंत हे तेवढा वेळ जातोच.
लाटीवडीसाठी आपण साहित्य काय घेतलं आहे ते पाहूया. इथे आपण सुकं खोबरं, वाळलेलं खोबरं हे बारीक खिसणीने मी खिसून घेतलेलं आहे. हे नॉर्मल एक वाटी आहे. त्यानंतर रेग्युलर आपले दोन चमचे तीळ घेतलेले आहेत, कारळे घेतलेलं आहे दोन चमचे, एक चमचाभरच खसखस आहे, जिरं एक चमचा आहे, चटणीचं तिखट असतं आपण ते घ्यायचं आहे तेही एक चमचा आहे, लाल मिरची पावडर ही अर्धा चमचा आहे. तिखट तुम्ही ॲडजस्ट करू शकता. इथे मीठ घेतलेलं आहे मी एक टीस्पून बरोबर. त्यानंतर हिंग, हळद. आता यामध्ये आपल्याला लसूण असा मी वाटतानाही घालणार आहे आणि थोडा चिरून घालणार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे आपण. आपण आता यामध्ये तीळ आणि कारळे एकत्र भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटच कारळे आणि तीळ साधारण दोघांना भाजायचं प्रमाण एकच असतं. आपण आता यामध्ये तीळ आणि कारळे एकत्र भाजून घ्यायचे आहे. हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटच कारळे आणि तीळ साधारण दोघांना भाजायचं प्रमाण एकच असतं. तीळ आणि कारळे असे थोडे फटफट उडतात, खमंग होतात. साधेच घेतलेले आहेत आपण तीळ ही. आणि लगेच आपण त्यामध्ये जिरे पण घालायचे आहेत. वेगळं वेगळं घालत बसायला काही गरज नाहीये इथे. असं सगळं आपण गॅस बंद करायचा आणि मगच आपण खसखस घालायची. गॅस मी बंद केला कारण खसखस लगेच गरम होते. हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे, गार होऊ द्यायचं हे. आपण हे सुकं खोबरं आता खमंग भाजायचं आहे. व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. थोडा काही वेळेला काय होतं, व्हिडिओ मोठे होतात पण त्याला इलाज नसतो, मग फास्ट फार दाखवलं की काही गोष्टी राहू शकतात. अपर्णास किचनच्या परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही कायम Aparnaskitchen पाहत जा आणि लाईक करत जा. आवडला तुम्हाला व्हिडिओ तर. ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही क्लिक करा. हे असं आपण खमंग भाजत आहे. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अशाच आपण छान छान रेसिपी करणार आहे. तुम्हाला कोणत्या रेसिपी आणखीन हव्या आहेत ते मला नक्की सांगा तुम्ही कमेंट्समध्ये. साधारण तीन स्टेपमध्ये आहे. पहिल्यांदा मळणे, त्यानंतर खोबरं भाजणे, मसाला करणे आणि लाटणे. खोबरं गुलाबी जर झाल्यावर आपण गॅस बंद करायचा, कारण ते गरम कढईमध्ये लगेच आणखीन जास्त पुढे जातं, नाहीतर मग काढून घ्यावं लागतं आपल्याला. हे काही आपण मिक्सरला फिरवायचं नाहीये कारण ऑलरेडी खोबरं बारीक आहे. जाड असेल तर तुम्हाला फिरवावं लागेल. सारणामध्ये आता आपण हळद, हिंग छोटा छोटा चमचा घातला आपण. त्यानंतर चटणीचं तिखट एक चमचा घेतलाय, लाल मिरची पावडर अर्धा चमचा. आमची तिखट झणझणीत असते बेडगीची पावडर, सांगली कोल्हापूर भागातली मिरची पावडर झणझणीत येते. हे बघा, मीठ घेतलेलं आहे आपण यामध्ये. त्यानंतर कोथिंबीर थोडी अशी घालती मी, पुन्हाही चिरून घालणार आहे. त्यानंतर लसणाच्या पाच सहा पाकळ्या इथे घालायच्या आपण आणि परत घालायच्या आहेत बारीक चिरून पण. हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेऊया. खोबरं बारीक झालेलं आहे बघा, खमंग असं दिसतंय. हे असं आपण हातानेच चुरायचं आहे. बघा किती बारीक स्मूथ झालं. त्यातल्या त्यात बारीक खिसणी असते ती घ्यावी. आणि हे सगळं आपण जाडसर वाटलेलं आहे, खूप अगदी बारीक नाही वाटायचं हे.
आपल्याला मीठ पण टेस्ट करून बघायचं. हां, हे बघा, कोथिंबीर मी यामध्येही घातली. त्यानंतर मी लसूण चॉप करून ठेवलेला होता, असा चिरलेला लसूण पण थोडा घातलेला आहे, बारीक चिरायचा. हे सगळं आपण असं एकत्र करायचं आहे. थोडं ऑइली होतच आहे, त्यामुळे तेल जर वाटलं कोरडं फार तरच आपण घालूया यामध्ये. थोडं मी चमचाभर तेल घालते काय, म्हणजे जरा खोबरं जर मिक्सरला फिरवलं ना तर मग गरज लागत नाही, पण खोबरं असं चांगलं वाटतं. चमचाभरच यात मी तेल घातलंय, म्हणजे हे व्यवस्थित आपल्याला लावता येईल. हे काढून घेत. हे आपलं पीठ मळून आपण ठेवलेलं होतं, याच्यात आपण चपातीला करतो तसेच असे गोळे करून घ्यायचे आहेत आणि लाटायचं आहे. आता हे आता इथे आपल्याला काही पीठ वगैरे लावायची गरज नसते, पण जरी तुम्ही लावलं तरी हरकत नाही. असं सारण आपण पसरलेलं आहे आणि आता हे चपटच असं गुंडाळायचं आहे. ही तयार झाली. इकडेचा भाग आपण काढून टाकायचा हा, आणि साधारण एक ते दीड इंचाचे असे पीस करायचे आहेत. अशा पद्धतीने सगळ्या करून घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये मी चार केल्या, मोठी पोळी केली तर सहा होतील. इथे मी पाणी उकळत ठेवलंय, ज्याच्यामध्ये तुम्ही नेहमी वाफवून घेता त्यात घ्या. इथे आपण चाळण घेतली, चाळणीला थोडंसं मी तेल लावून घेते म्हणजे वडी व्यवस्थित निघेल आणि ठेवायची. इथे तेल लावलं होतं, पाणी उकळतंय आणि हे आपण आता वाफवून घ्यायचे आहेत. एकसारख्या आपण कापल्या की छान वाटतात. तीळ पण वरती किती सुरेख दिसतायत पहा, खमंग लागतं त्यामुळे. सुटतंय असं वाटलं तर थोडंसं मी असं दाबून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं आहे. छान साधारण पाच मिनिट वाफ काढायची मध्यम हीटवर, मध्यम हीटवर पाच मिनिट. छान वाफ आलेली आहे, फक्त पाच मिनिटात वाफ आली बघा. आणि आपण आता ह्या काढून घ्यायच्या आहेत. ज्यांना डाएटिंग करायचं आहे त्यांनी फक्त शॅलो फ्राय करा, ज्यांना कमी तेलात करायचं असतं ना त्यांना ते बरे. ह्या गार झाल्यावर आपण तळायच्या आहेत, पूर्ण गार होऊ द्यायच्या आणि मगच तळायच्या.
चांगलं तापलेलं आहे. आता गॅस मी बारीक केलाय आणि या वड्या ठेवते. आपण बघा सुटू नये म्हणून तळ ठेव करताना असं हे घट्ट केलं, थोडंसं स्प्रेड होऊ शकतं तेलात, म्हणूनच आपण हे बारीक गॅस करणार आहे, ठेवलेला आहे. अतिशय क्रिस्पी आणि आठ दहा दिवस आरामात राहतात आणि आपल्या फेमस आहेत या वड्या.
आहे.
आणि आपण हे आता उलटले आहे वड्या. अशा बघा तळून झालेले आहेत आपल्या, या कुरकुरीत होतात, मंद गॅसवर तळायच्या. अशा पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहे. यातल्या टिप्स तुमच्या लक्षात आल्या असतीलच की आपण लाटताना हे असं थोडं दाबून घेतलेलं आहे टोकमी, स्प्रेड होऊ नये म्हणून. सगळ्यांनी करून पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. आणि तुम्ही यामध्ये काही वेगळी स्पेशालिटी करत असाल तरी सांगा, ऑर्डर घेणाऱ्यांनाही हा पदार्थ खूप छान आहे. तर सगळ्यांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.